परळीमध्ये सिच्युएशन बघून कार्यक्रम लागलेला असतात आणि कुणी काय ठरून असं काय विषय घडलेले नव्हते. योगायोग असा होता की आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि धनंजय मुंडे साहेब यांचा वाद विकोपाला टेकलेला असताना त्यावेळेस मी धनंजय मुंडेचा का गोपीनाथराव मुंडे साहेबांचा ह्या दोघांच्या वादामध्ये माझं तिकीट कटलं होतं. धनंजय मुंडे साहेबांना त्या भारतीय जनता पार्टीचे म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या ह्याच्यातले 5-7 हे नगरसेवक घेतले. अध्यक्ष झाल्यास मी केलं तर ठीक आहे, तुम्ही केलं तर तुम्ही केलं.
पण त्या
बूथ टू बूथ लोकांचे मतदान, महिलांचे असो पुरुषांचे असो, सगळे मतदान एकाच व्यक्ती करत होता. त्याच्यामुळे आमच्यासाठी हे करायचं म्हणजे आता कार्यकर्ते आमची झुंडच आहे ना सगळी, ती ह्याच्या खाली टीमच आहे सगळे काम करणारी.
सगळं कोण करायचं?
स्थानिकच्या आमदारच सगळं कारभार पाहिजे परळीचा. त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. कुठलीही योजना ती पूर्ण झालेली नाही, अर्धवट अवस्थेत.
का तुम्ही तर नगर अध्यक्ष होतात का पूर्ण होऊ शकत
मी ऐका, मी नगराध्यक्ष होतो. आपल्या आईच्या कुशीत खेळत असताना तिचं सगळे गुन्हे माफ करीत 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 एक ज्यावेळेस मोठा गुन्हेगार बनतो त्या पद्धतीने आमच्या परळीचं आणि बीड जिल्ह्याचं नाव तसंच झालंय. हळूहळू हळूहळू होत होत फार विकोपाला केलंय. परळी नगर परिषदला ते मुद्द्याचा मराठा आणि ओबीसीचा कुठलाही परिणाम होणार नाही. आणि तुम्ही जे आता म्हणलात ते दोघं एक झाले, एक दोघं नाही चौघं बी एक झाले तरी आम्हाला कुठला फरक पडणार नाही.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजला आणि आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. मी सध्या बीड जिल्ह्यातल्या परळी नगर परिषदेच्या क्षेत्रात आहे आणि परळी हे जे तालुका आहे किंवा परळी नगर परिषद आहे ही धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा बालेकिल्ला असल्याचं मानलं जातं आणि त्यांचं जे राजकारणाचं जे ठिकाण आहे, मेन ठिकाण, तर ते परळी आहे. त्यांचं इथं वर्चस्व आहे आणि धनंजय मुंडे यांच्या ताब्यामधली इथली नगर परिषद आहे. आता सध्याच्या घडीला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एका महायुतीत आहेत, त्यांच्यामुळं इथं काय होणार हे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले, त्यांची युती होणार का नाही. अशाच वेळेस धनंजय मुंडे यांच्या गटाचे त्यांच्याकडून त्यांच्या पक्षाचे माजी नगराध्यक्ष राहिलेले जे दीपक देशमुख आहेत, तर त्यांनी राष्ट्रवादी पवार गटात म्हणजे शरद पवार यांचा जो राष्ट्रवादी पक्षाचा जो गट आहे त्याच्यात पक्षप्रवेश केला आहे. त्याच्यामुळे एक वेगळं वातावरण निवडणुकीला इथं वातावरण तयार झालं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकी इथली परिस्थिती काय आहे मी तुम्हाला जाणून घेणार आहे. माझ्यासोबत स्वतः दीपक देशमुख आहेत आणि त्यांनी पक्षप्रवेश कशामुळे केला आणि इथल्या नगर परिषदेची सध्याची स्थिती काय आहे याविषयी बोलणार आहे. दादा नमस्कार. तुम्ही स्वतः धनंजय मुंडे यांच्या पक्षाकडून आणि स्वतः त्यांच्या पक्षामध्ये होतात, लोकसभेचं विधानसभेचं त्यांचं तुम्ही काम केलंय आणि ऐन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या काळात तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोडून तुम्ही महाविकास आघाडीच्या शरद पवारांकडे गेलात, नेमकं काय कारण होतं?
पहा साहेब, परळीमधली परिस्थिती पाहता आम्ही विधानसभेचं मतदान ज्यावेळेस झालेलं आहे त्यावेळेस विधानसभेमध्ये खूप बोगस प्रमाणात मतदान झालं होतं आणि आम्ही जनतेचे सेवक असल्यामुळं ह्याच्या आधी असला प्रकार कधी होत नव्हता आणि बूथ टू बूथ लोकांचे मतदान, महिलांचे असो पुरुषांचे असो, सगळे मतदान एकाच व्यक्ती करत होता. त्याच्यामुळं ही कल्पना मी मुंडे साहेबांना दिली आणि नगरपालिकेतले सातत्याने होणारे बोगस कामं आणि अर्धवट राहिलेले विकास कामं ह्याच्याबद्दल आम्ही वारंवार आवाज उठवत होतो. नगरपालिकेमध्ये लेखी निवेदन दिलेले आहेत, कलेक्टर साहेबापासून निवेदन दिलेत, वरिष्ठांना सुद्धा कळवण्यात आलं होतं, तरीही 7-7, 8-8 वर्ष कुठलेही परळीतले विकास कामं झालेले नाहीत. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आहे परळीतली सरस्वती नदी, ह्याचे सुद्धा 50 कोटी रुपये आलेले. असंच मनमानी जे की बोगस काम करणारा गुत्तेदार ज्याला की 7-7, 8-8 वर्ष झालं.
हा, ते बोगस कामाचं जे आहे ते आपण हे करू. पण तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला महायुतीचं काम केलं, त्यावेळेस तुम्ही म्हणताय की बोगस मतदान झालं, त्यावेळेस तुम्ही ही पक्ष त्यांच्या प्रस्ताव गोष्ट पोहोचवली नव्हती?
शेवटच्या टाइमला ज्यावेळेस लोकांची ओरड झाली की जास्तच गर्दा झाला की सगळ्या परळीमध्ये असं असं चालू आहे, त्यावेळेस आम्ही आदरणीय मुंडे साहेबांना मेसेज करून सांगितलं, आधी फोन करून सांगितलं की साहेब असा असा विषय आहे, ठीक आहे म्हणजे तू तुझ्या बूथवर जा, मी व्यवस्था करतो. आणि कुठलीही व्यवस्था न करता सगळ्या परळीमध्ये हाहाकार उठला आणि मतदारसंघात बी सगळी कोण बातम्या यायला चालू झाल्या की इथं बोगस झालं, तिथं बोगस झालं. आणि ही सुद्धा कल्पना आम्ही मुंडे साहेबांना दिली की साहेब आपण जनतेचे 24 तास काम करत असताना सुद्धा आणि जनतेच्या अडीअडचणी सगळं निवारण करीत असताना सुद्धा आणि मतदानाच्या टाइमला सगळं काही विषय करून सुद्धा ही जर पाळी आपल्यावर येत असेल आणि जनतेची ओरड होती की आमच्या सासू देखत, सुना देखत, आई वडिला देखत आम्हाला बाजूला काढून आमच्या हातानं त्यांच्या हातानं मतदान केलंय, ही फार मोठी शोकांतिका होती आमच्यासाठी.
हे सगळं कोण करायचं?
हे करायचं म्हणजे आता कार्यकर्ते आमची झुंडच आहे ना सगळी, ती ह्याच्या खाली टीमच आहे सगळे काम करणारी. पण ही गुपित प्रमाणात ठरली होती की आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कोणाला कळू दिलं नव्हतं काही विषय काय होणार आहे ते. ते आम्हाला उघडकीस आल्यानंतर ज्यावेळेस लोकांनी आम्हाला विचारायला चालू केलं की ही पद्धत आहे का तुमची, असं केलं तसं केलं, त्यावेळेस आम्ही मुंडे साहेबांना सविस्तर कल्पना दिली, रात्री मॅसेज केला मतदान सगळं झाल्यानंतर. आणि आदरणीय आमच्या आई समान माता समान वहिनी साहेब यांना सुद्धा आम्ही सूचना दिल्या होत्या आणि रितसर आम्ही तुमच्या बरोबर राहणार नाहीत आणि आम्ही आत्तापासून तुमचं काम केलं, इथून पुढे आमचे उपकार तुमच्यावर असोत किंवा तुमच्या आमच्यावर असोत, इथून पुढे क्षमा मागून आम्ही त्यांच्यापासून दूर झालो.
तुम्ही स्वतः नगराध्यक्ष म्हणून राहिलेले आहात.
आणि
ज्यावेळेस तुम्ही अपक्ष म्हणून निवडून आला होतात त्यावेळेस तुम्ही धनंजय मुंडे यांच्या मदतीनं असेल किंवा आणखी काय असेल तर नगराध्यक्ष झाला होतात, तर ते 2011 साली झालं होतं वाटतं मला. नेमकी काय परिस्थिती होती त्यावेळेस, तुम्ही नगराध्यक्ष कसे झाला होता, तुम्हाला कुणाची मदत भेटली होती?
हे पहा, मदत सर्व जनतेचीच मदत होती, कोण्या नेत्याची वगैरे मदत नव्हती. कारण प्रत्येक वेळेस परळीमध्ये सिच्युएशन बघून कार्यक्रम लागलेले असतात आणि कुणी काय ठरून असं काही विषय घडलेले नव्हते. योगायोग असा होता की आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि धनंजय मुंडे साहेब यांचा वाद विकोपाला टेकलेला असताना त्यावेळेस मी धनंजय मुंडेचा का गोपीनाथराव मुंडे साहेबांचा ह्या दोघांच्या वादामध्ये माझं तिकीट कटलं होतं आणि मी अपक्ष उभा टाकायचा निर्णय घेतला. त्यावेळेस सुद्धा खूप प्रेशर आलं होतं. मी परळीतून सुद्धा एक 10-15 दिवस फॉर्म काढण्याच्या तारखेपासून गायब होतो आणि त्याच्यानंतर फॉर्म काढण्याची तारीख संपल्यानंतर मी आल्यानंतर मी जनतेबरोबर चर्चा करून मी माझा फॉर्म ठेवून मी जनतेच्या आशीर्वादानं विजयी झालो. पण त्यावेळेस परळीमध्ये अशी सिच्युएशन झाली की भाजपला काही कमी पडू लागले, राष्ट्रवादीचे 2-3 गट असल्यामुळं कुणाचा नगर अध्यक्ष करायचा ह्या गट प्रमाणे माझ्यावर बारी आली की तुम्ही अपक्ष नगराध्यक्ष तुम्ही व्हा, आमच्याबरोबर या. त्यावेळेस आम्ही होकार दिला आणि धनंजय मुंडे साहेबांना त्या भारतीय जनता पार्टीचे म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या ह्याच्यातले 5-7 हे नगरसेवक घेतले. आदरणीय TP sir Munde ह्यांचे 7-8 होते, पुन्हा फुलचंदरावजी कराड साहेब ह्यांचे काही होते आणि आदरणीय गुट्टे मावशी ह्यांचे काय होते. असं तिघा चौघाच्या गटाचे मिळून मला नगर अध्यक्ष करायचं ठरलं. पण त्यातली त्यात धनंजय मुंडेच्या साहेबांचा भाजपचाच नगराध्यक्ष व्हावा ह्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांनी माझ्या बरोबर नगराध्यक्ष पदासाठी बाजीराव धर्माधिकारी यांचा फॉर्म भरला होता. पण ते चर्चामध्ये सगळेच TP sir, Phulchand भाऊ आणि गुट्टे मावशी यांनी जोराचा विरोध करून आम्ही पक्षाच्या मतदान करणार नाहीत नगराध्यक्षाला आणि मला अपक्षाला मतदान करायला ते मान्य झाले आणि त्यावेळेस कुठं मग ते मी नगराध्यक्ष झालो. ह्याच्यात कुणाचं एक श्रेय नाही, काही नाही, प्रत्येकाचे आपापले हे होते, व्ह्यूज होते, त्या पद्धतीने मी नगराध्यक्ष झालो. आणि ठीक आहे, आता एकदा नगराध्यक्ष झाल्यास मी केलं तर ठीक आहे, तुम्ही केलं तर तुम्ही केलं.
पण त्यावेळेस गोपीनाथ मुंडेंना धोका दिला होता असं वाटतं?
धोकाचा विषयच नव्हता, राजकारण आहे. त्यांनी धनंजय मुंडे साहेबांनी त्यांचे पहिले कुठले वाद होते हे काय आम्हाला, आम्ही छोटे कार्यकर्ते, त्यांचा कुठला वाद होता हे आम्हाला काय माहीत नव्हतं. पण हे आमच्या, मी अपक्ष असल्यामुळं मी त्या वादामध्ये आम्ही ऑटोमॅटिकच ओढल्या गेलो आणि आम्ही त्यांच्याबरोबर प्रामाणिक आत्तापासून राहिलो. पण त्या मधल्या काळामध्ये नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नगरपालिकेत प्रशासन 4 वर्ष असल्यामुळं कुणी सुद्धा नव्हतं. तर त्यावेळेस स्थानिकच्या आमदारच सगळं कारभार पाहायचे परळीचा. त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, हजारो कोटीवर पैसे आलेले सगळे गायब आहेत. आणि
मुख्यत्वे आता परळी नगर परिषदेची इथली जी कामं आहेत तर त्याची काय स्थिती आहे, इथले कुठल्या कुठल्या अडचणी आहेत, कुठल्या समस्या आहेत नेमक्या?
पहा, परळीकरांच्या खूप मोठ्या समस्या नाहीत. परळीला स्वच्छता, पाणी आणि लाईट आणि परळीतलं थोडं शांतते वातावरण हीच अपेक्षा आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये हजारो कोटीचे काम आणून जे आपल्या छाती पडून घेतात ह्याच लोकांनी सगळं बोगस काम केलेलं प्रदर्शन जर मांडलं तर ते ह्याच्यावर खूप काही हे होईल. आत्ता बी आम्ही फोटो सेशन हे ते चालू आहेत आणि योग्य वेळ आल्यास आम्ही ते सुद्धा समोरासमोर आणू, पण ते दाखवायची जरूरतच नाही. सगळ्या परळीकरांना माहिती आहे की किती किती वर्ष झालं आणि कसे कामं झाले ते.
सध्याच्या घडीला आता तुम्ही महाविकास आघाडीत गेलेले आहात. तुमची महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते एकत्र लढणार आहेत की प्रत्येकानं प्रत्येकाचं वेगवेगळं मांडलं आहे?
हे पहा, मी महाविकास आघाडीमध्ये 2च दिवस झालं प्रवेश झालेला आहे आणि आमची प्रामाणिक युती हे आहे की महाविकास आघाडी स्थापन करायची. आमच्या बोलण्या चालू आहेत, 2-3 मिटिंगा बी झाल्या आहेत आणि लवकरच 2 दिवसात आम्ही चांगला निर्णय परळीकरांसाठी देऊ.
याच वेळेस तुमचे आता विरोधकच म्हणा किंवा प्रतिस्पर्धी म्हणा की जी महायुती आहे त्यातले त्यात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे म्हणजे BJP आणि राष्ट्रवादी सध्या एकत्र आहे, राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे. आणि याच्या आधीच्या घटना बघितल्या तर आपण हे दोघं एकमेकाच्या विरोधात लढत होते. आणि आता त्यांनी जसं वैद्यनाथ बँकेची जी निवडणूक झाली त्या बँकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एकमेकांचं जे सगळ्या गोष्टी संगनमत करून ते एक वेगळा पॅनलमध्ये दिला आणि त्याच्यावर हे केलं. तसं तर काही त्यांचा पर्याय जर आला तर त्यांना तुम्ही महाविकास आघाडी कशा पद्धतीने शिवाय देणार आहे?
हे पहा, महाविकास आघाडी जे आमचे आहे ते अतिशय चांगल्या प्रमाणात काम करणार आहे, पण ह्याला मतदान करणारी सगळी परळीतील जनता आहे. ही जनता गेली 10 वर्ष झालं त्रस्त झालेली आहे, कुठलंही काम नाही, काय आहे ते सगळ्या परळीकरांना माहिती आहे. ह्या ताकदीवर आम्ही लढणार आहोत, ह्या परळीच्या जनतेच्याच ताकदीवर. आणि तुम्ही जे आता म्हणलात ते दोघं एक झाले, एक दोघं नाही चौघं बी एक झाले तरी आम्हाला कुठला फरक पडणार नाही. शेवटी जनतेनं एक निर्णय घेतलेला आहे. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी 40 कोटीची योजना परळीसाठी मंजूर केली होती आणि ती योजनेचं नाव होतं 7 दिवस 24 तास पाणी, म्हणजे 7-7 मजल्यावर चालणार आणि 7 दिवस कंटिन्यू 24 तास पाणी येणार, अशा पद्धतीची योजना होती. कुठलीही योजना ती पूर्ण झालेली नाही, अर्धवट अवस्थेत.
का तुम्ही तर नगर अध्यक्ष होतात का पूर्ण होऊ शकतो?
मी ऐका, मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेस आम्ही बऱ्याच प्रमाणात 9 ते 10 किलोमीटर आम्ही पाईपलाईन सगळी आतरून घेतली होती. आणि माझा 2.5 वर्षाचा काळ होता. 2.5 वर्ष झाल्यानंतर त्याच्यानंतर बाजीराव भैया धर्माधिकारी होते, त्यांनी सुद्धा उर्वरित काम पूर्ण केलेलं होतं. पण त्याचे जे फिल्टर प्लांट हे ते बाकीच्या मोठ्या गोष्टी सगळ्या होत्या, तर ते त्याच्यानंतर सोमनाथ आप्पाचा काळ होता, त्याच्यात बी थोड्या बहुत प्रमाणात काम झालं आणि टप्प्याटप्प्यानं थोडं थोडं काम करून हे आतापासून त्याला 10 ते 12 वर्ष झालं. मधल्या 5 वर्षात तर कुठलंही काम नाही. आणि आहे त्या स्थितीमध्ये पहिली जे मोटरी आहे ते पहिले जे 30,000 लोकसंख्येला जे पाणी पुरत होतं त्याच योजनेतून पाणी चालू आहे. कुठलं आता त्याच्यामध्ये नवीन नवीन योजना आहेत, ब्लिचिंग पावडरच्या ऐवजी डोजिंग करायचं, डोजिंग प्लांट आहेत, हे ते कुठलेही काय प्लांट वगैरे ते काही बसवले नाहीत. आणि जशाला तशा पद्धतीनं उलटं 24 तास 7 दिवस पाणी येणार होतं, तर ते तर लांबच राहिलं. आमचं पहिलं 2 टाईम पाणी येत होतं ते बी बंद झालं. आता जे झालं आहे ते 7-7 8-8 15-15 दिवसाला पाणी यायलंय. हीच फार मोठी परळीकरांची अडचण आहे. पण त्यातले त्यात एक वाचनालय आमचं बी तसंच 7 वर्ष झालं, ते सुद्धा काम हळूहळू हळूहळू टप्प्याने आता कुठं पूर्णत्वावर आले, तरी त्याच्यातले फर्निचरचे काम एकदा दोनदा काम करून एका टेंडर 1 वर्षाची 1.5 वर्षाची मुदत असून ते 5-5 7-7 हे मुदत वाढून घेऊन तरी काम पूर्ण नाहीत. त्याच्यातले पैसे नाहीत, कुठले इकडले हेडवरचे पैसे तिकडं, तिकडले हेडवरचे पैसे इकडं करून छोटे मोठे कामं करून अशा योजना सगळ्या रखडलेल्या आहेत. बुद्ध विहारचं आदरणीय धनंजय मुंडे साहेब मंत्री असताना सामाजिक न्यायाचे त्यावेळेस 25 कोटी रुपये परळी बौद्ध विहारासाठी आले होते. त्याचा खूप मोठा गाजावाजा केला, सगळं केलं, काम अद्यापही त्याला 5-6 वर्ष झालं अद्यापही पूर्ण नाही. त्या हेडवर आता लोकसभा आली की त्याचं खोदकाम वगैरे करायचं, जनतेची दिशाभूल करायची आणि पुन्हा लोकसभाचं इलेक्शन झालं, मतदान झालं की पुन्हा काम बंद पडायचं. त्याच्यानंतर परत विधानसभा आली की पुन्हा तेच काम चालू करायचं, दाखवायचं आणि परत बंद पडला. आजच्या बी कंडिशनला ते काम बंद आहे. त्या हेडवर पैसे बघितले तर ह्याचे पैसे तिकडं, दलित वस्तीतले पैसे रोडवर, रोडचे नाल्यात, असं करून बोगस म्हणजे काम बोगस तर नाहीच, बोगस काम झाल्यास बोगस म्हणावं लागेल, पण कागदपत्रीच सगळे हे खेळ करून सगळे पैसे संपवलेले आहेत. अशाच प्रकारचे डम्पिंग ग्राउंडला पैसे आलेले होते, अग्निशामकच्या बिल्डिंगला पैसे आलेले होते, कुठलंही काम केलेलं नाही आहे. अग्निशामकची बिल्डिंग तीच दाखवायची, डम्पिंग ग्राउंडची बिल्डिंग तीच दाखवायची, म्हणजे जे काही योजना आलेल्या आहेत सगळ्या एकूण एकात हे करून क्रॉस करून सगळं काम संपून टाकलेलं आहे परळीकरांचं.
आजच्या घडीला महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल 1-2 वर्षामध्ये की परळी हे जे आहे ते सातत्याने चर्चेचा विषय ठरला आहे. मुख्यत्वे इथं जे इथली जी गुन्हेगारी आहे, गुन्हेगारीच्या संदर्भात तर तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
साहेब, हे हळूहळू आमच्या सुद्धा लक्षात आलं नाही की एवढा मोठा हे झाला. जसं की लहान लेकरू आपल्या आईच्या कुशीत खेळत असताना तिचं सगळे गुन्हे माफ करीत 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 एक ज्यावेळेस मोठा गुन्हेगार बनतो त्या पद्धतीनं आमच्या परळीचं आणि बीड जिल्ह्याचं नाव तसंच झालंय. हळूहळू हळूहळू होत होत फार विकोपाला केलंय. आज आमच्या सुद्धा लक्षात आलं नाहीत की अशा गोष्टी वरच्यावर वाढत, पण आता सगळंच उघड झाल्यामुळं सगळं एकत्रित करून आमच्या सुद्धा निदर्शनास आल्यात. अशा पद्धतीनं काही होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही इथून पुढची परळीकर म्हणून आम्ही सगळे मिळून ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही परळीचं नाव जे खराब झालं ते आम्ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
यासोबतच दुसरा मुद्दा म्हणजे मराठा ओबीसीचा आरक्षणाचा विषयी जो वाद सुरू आहे, त्या वादाचा किंवा मराठा ओबीसीचा जो एक मतदानासाठी एक महत्त्वाचा घटक असतो, त्याचा कसा परिणाम असणार आहे या परळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये?
परळी नगर परिषदला ते मुद्द्याचा मराठा आणि ओबीसीचा कुठलाही परिणाम होणार नाही, कारण याच्या आधी सुद्धा खूप प्रयत्न झाले परळीमध्ये जातीवाद निर्माण करण्याचे.
राज्यामध्ये परळीकडे ज्या दृष्टिकोनातून बघितलं जातं जातीवादाचं, जातीचं सगळं वादाचं, तसं परळीत काही नाही आहे.
परळीत सध्या तर कुठलाही तसा विषय नाही आहे, पण आहेत जे की नेत्यांनी ते पाळलेले टगे हे चॅटिंगवर हे ते थोडं पगारी आहेत, हे 5-6 जण कुठला बी विषय असो, देशाचा असो किंवा गल्लीतला असो, हे 5 जणांचे येऊन काहीतरी कॉमेंट करतात, कुणाला धमक्या देतात, कुणाला काही करतात. मला सुद्धा मी वेगळा विषय केल्यानंतर पक्षातून बाजूला जायचा, मला सुद्धा खूप वेळेस त्यांनी अशा पद्धतीने धमक्या, कुठं गाडीवर जाताना कट मारणे, हे ते अशा छोटे मोठे प्रकार करायलेत. पण मी त्यांना पुरून उरणार आहे. मी त्यावेळेसच सांगितलं होतं की मी एक माझी पोस्ट परळीकरांना टाकली होती की माझं काही जीवाचं बरं वाईट झालं तरी मी परळीमध्ये माझी मिसेस संध्या देशमुख ही लढणार आहे आणि कसल्या हालतीत मी असू किंवा नसू पण संध्या देशमुखचा फॉर्म राहील आणि परळीकरांनी साथ देऊन ती नगराध्यक्ष होईल, एवढी मला गॅरंटी आहे.
परळीकरांना काय आवाहन कराल तुम्ही? सगळ्यात शेवटचा प्रश्न.
परळीकरांना एकच आव्हान आहे की पहिल्या उर्वरित काम ज्या अर्धवट जे काम आहे 7-7 8-8 वर्ष झालेले, आम्ही हे लवकरात लवकर आम्ही आमच्या हातात सत्ता आल्यानंतर करू, मागाला भ्रष्टाचार समोर काढू. आणि परळीकरांना एकच आव्हान आहे की त्यांनी एक आपल्याला झालेला 10-15 वर्षाचा त्रास या मतदान करताना जाताना हे फक्त डोक्यात घेऊन समोर मतदान करायला यावं आणि त्याच्यामध्येच आमचा विजय नक्की होईल. आणि बोगस नुसते मतदान बी रोखलं बोगस आम्ही तरी आमचा विजय 100% आहेच.
तर हे होते दीपक देशमुख. त्यांचं म्हणणं आहे की परळी नगरपरिषद असेल किंवा परळी क्षेत्रामध्ये जर बोगस मतदान रोखलं तर त्यांचाच विजय होणार आहे आणि ते त्या दृष्टीने प्रयत्न करतायत. भारतीय जनता पार्टी म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात महायुती संदर्भातल्या कुठल्याही चर्चा झालेल्या नाहीत. अशा वेळेला महाविकास आघाडीमध्ये दीपक देशमुख यांनी प्रवेश करून त्यांच्या सगळ्या पक्षाची मोठ बांधायला देखील सुरुवात केलेली आहे. पुढच्या काळात काय होतं परळीमध्ये, सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे, ते आपण त्याचे अपडेट वेळोवेळी घेतच राहू. पण तुम्हालाही काय वाटतं की परळी नगर परिषदेमध्ये कुणाची सत्ता येईल आणि परळी नगर परिषदेची जी काय स्थिती आहे त्याविषयी तुमचे जे मत आहेत ती पण जरूर सांगा आणि या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा.